चला आज आपण ग्रेड परीक्षा सुबोध चित्रकला या पुस्तकातील एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेसाठी असणारे पेपर म्हणजेच वस्तुचित्र, स्थिरचित्र, स्मरणचित्र, संकल्पचित्र, नक्षीकाम, भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन याविषयी आज माहिती घेणार आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण रेखाटनाचा सराव कशा पद्धतीने करायचा हे आपण बघितले. वस्तुचित्र या पेपरविषयी जी माहिती होती ती पण आपण बघितली. तर आज आपण रंगकामासाठी वस्तूवरील छायाप्रकाश कशा प्रकारे आपल्याला करायचा असतो याविषयी चर्चा करू आणि नंतर मग त्याचा सराव करणार आहोत. वस्तुचित्रात तुम्हाला महत्त्व प्राप्त होते ते छायाप्रकाशामुळे. आपण जर चित्र काढलं आणि त्याला जर आपण शेडिंग केली नाही, डार्क लाईट अशा पद्धतीने छायाप्रकाश आपल्याला द्यायचा असतो. छाया म्हणजे सावली आणि प्रकाश म्हणजे हायलाईट. यामुळे वस्तूची गोलाई नजरेत भरते. जर आपण याला अशा पद्धतीने शेडिंग केली तर ते वस्तू गोल आहे याचा आपल्याला भास होतो. चित्राला त्रिमिती परिणाम परिमाण असे लाभते. वस्तुसंचातील प्रत्येक वस्तू स्वतंत्र असते, पण छायाप्रकाशामुळे त्या जणू एका आवरणात गुंफल्या जातात. वस्तुसंचातील चैतन्य टिपून स्थिर चित्रात एकात्म भाव निर्माण करणे हे चित्ररेखाटनाचे उद्दिष्ट आहे. परीक्षेत पेन्सिल शेडिंगने अथवा एकाच रंगाने रंगकाम करायचे नसते, ते विविध रंगातच करावे लागते. परंतु वस्तुचित्र व स्थिरचित्राच्या रंगकामाच्या सरावाला सुरुवात करण्यापूर्वी वस्तूंच्या छायाभेदांची जाण करून घेण्यासाठी पेन्सिल शेडिंगने अथवा एकाच रंगाने सराव करणे महत्त्वाचे असते. मग बघा, भांड्यावर डाव्या बाजूने पडलेल्या प्रकाशामुळे दिसणारी छायाप्रकाशाची विविध रूपे. मग हे भांडं काढलेलं आहे आणि त्याच्यावर बघा तीव्र प्रकाशित बाजू म्हणजे हायलाईट हा दाखवलेला आहे. तीव्र प्रकाशाची बाजू आहे, इकडून असा उजळ येत आहे. सौम्य प्रकाशित बाजू हा अगदी लाईट, नंतर हा सौम्य लाईट आपल्याला दिसतोय. मध्यम छटा आपण या पद्धतीने मध्यम छटा घ्यायची आहे, नंतर गडद छटा म्हणजेच आणि वस्तूची सावली, अशा पाच प्रकाराने आपल्याला छायाचित्रण करायचे आहे. नंतर एका भांड्याची दुसऱ्या भांड्यावर पडलेली सावली. आता ह्या भांड्याची सावली ह्या भांड्यावर पडली आहे, त्यामुळे इथं गडद छटा आपण दाखवली आहे. वस्तूची सावली वस्तूच्या दूर पुसट होत जाते. ही जी सावली आपण रंगवतो ही अगदी सुरुवातीला गर्द घेऊन अगदी गडद अशी सावली, नंतर फिकट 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 या पद्धतीने आपल्याला सावलीचे याप्रमाणे आपल्याला सावली दाखवायची आहे. ही वस्तूची सावली आहे, गडद नंतर फिकट फिकट फिकट. तर या पद्धतीने तुम्हाला पेन्सिल शेडिंग करून घ्यायची आहे किंवा एकाच रंगात रंगकाम केल्याने तुमचा सराव नक्कीच होईल. वरील चित्रात वस्तूवर पडणाऱ्या प्रकाशामुळे वस्तूवरील प्रकाशित बाजू तसेच तिच्या विरुद्ध बाजूचा छायांकित भाग, वस्तूवरील मध्यम प्रकाशाचा भाग आणि वस्तूवरील तीव्र प्रकाशाची जागा दाखवलेली आहे. या गोष्टींचा तुम्हाला अगदी बारकाव्याने सराव करायचा आहे. वस्तूच्या सावलीचा सराव आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
याचा अभ्यास.
वस्तूच्या सावलीचा अभ्यास. वस्तूवरील छायाप्रकाशा इतकाच वस्तूंच्या सावल्यांचा अभ्यासही तितकाच महत्त्वाचा आहे. वस्तूंच्या जमिनीवर पडलेल्या सावल्या, एका वस्तूच्या दुसऱ्या वस्तूवर पडलेल्या सावल्या तसेच दुसऱ्या वस्तूवर पडलेल्या सावलीचा त्या वस्तूंच्या आकारमानाप्रमाणे झालेला बदल या साऱ्या गोष्टींचे बारकाईने निरीक्षण करून तुम्हाला वस्तूचे रेखाटन केल्यानंतर त्याची गडद छटा, फिकट छटा अशा पद्धतीने छायाप्रकाश आपल्याला सराव करायचा आहे. आता आपण मागील व्हिडिओमध्ये या वस्तूंचे रेखाटन कशा पद्धतीने करायचे याचा अभ्यास केला. आज आपण वस्तुचित्रांचे रंगकाम कशा पद्धतीने करायचे हे बघूया. रंगकाम करताना सर्वात प्रथम वस्तूच्या आकाराचे व वस्तूवर पडलेल्या छायाप्रकाशाचे निरीक्षण करा. नंतर रंगकामाला सुरुवात करा. रंगकाम करताना प्रत्येक वस्तू छायाप्रकाशासहित फिक्या, मध्यम व गडद छटांनी रंगवा. एखादी वस्तू चकाकणारी असल्यास त्यावर पडलेल्या तीव्र प्रकाशाचा भाग वगळून रंगकाम करा, म्हणजे रंगवल्यावर ती वस्तू चकचकीत दिसेल. शेवटी वस्तूची सावली दाखवा, म्हणजे संपूर्ण चित्राला उठाव येईल. वस्तुचित्र या विषयाला पुरेसा वेळ दिलेला आहे, त्यामुळे पोत निर्मितीचा वापर करून किंवा स्टिपलिंग पद्धतीने सुद्धा चित्र रंगवता. परीक्षेत वस्तुचित्र कसे काढावे? तर आयात काढणे. दिलेल्या ड्रॉइंग पेपरच्या चारही कडांपासून दोन सेंटीमीटर अंतरावर फक्त हातानेच एक आयत काढा. वस्तूंची जागा निश्चित करा. नंतर तपशीलवार रेखाटन करा. सममितीकार वस्तूंचे रेखाटन करताना जर रचना रेषा काढलेल्या असल्यास त्या खोडा व रंगकामाच्या तयारीला लागा. या पद्धतीने वस्तूंची जागा निश्चित करून घ्यायची आहे. अगोदर हा समजा पेपर आहे तुमचा आणि या पेपरच्या बाजूला तुम्हाला दोन सेंटीमीटर अंतर घेऊन हातानेच रेषा ओढायची आहे आणि असा आयत तयार करून यामध्ये वस्तूंची जागा निश्चित करायची आहे. जास्त उंचीची वस्तू इथे, यापुढची वस्तू अशी इथं, या मापाची वस्तू इथं, असा आपल्याला ढोबळ मानाने अंदाज करायचा आहे. नंतर वस्तूंचे रेखाटन करताना अगदी बघा, वस्तूंचे तपशीलवार रेखाटन.
आता बघा, हा जो आयत काढलेला आहे मोठा, यामध्ये आपण बादलीचे रेखाटन करून दाखवले आहे. इथं हा छोटा आयत चौकोन आहे, तिथं आपण गड्डा कोबीचा आकार रेखाटन झाला आहे आणि या चौकोनी आकारात इथे या बरणीचा आकार आपल्याला दिसतोय. अशा पद्धतीने तुम्हाला अंदाज घेऊन बरोबर भांड्यांचे रेखाटन करायचे आहे. शेवटी परीक्षेतील रेखाटनाच्या व रंगकामाच्या वेळेची विभागणी. वस्तुचित्रकरा वस्तुचित्राच्या परीक्षेत रेखाटनाच्या व रंगकामाच्या वेळेची विभागणी सर्वसाधारण कशी करावी ते पुढील तक्त्यात दिले आहे. बघा, मात्र परीक्षेला आलेल्या वस्तूंच्या स्वरूपानुसार व विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार त्यात बदल होऊ शकतो हे लक्षात घ्या. एलिमेंटरीचा जर पेपर असेल तर एकंदर वेळ त्याची आहे अडीच तास, म्हणजे दीडशे मिनिटे तुम्हाला दिलेली आहेत. मग फिके रेखाटन आणि अंतिम रेखाटन यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे लागतील. पंधरा ते वीस मिनिटात आपलं रेखाटन झालं म्हणजे रंगकामासाठी आपल्याला एक तास पन्नास मिनिटे जवळजवळ मिळतात. एक तास दहा मिनिटे तरी आपण यासाठी देऊ शकतो. आणि फिनिशिंगसाठी किंवा पेपर सुकण्यासाठी आपण वीस मिनिटे नक्कीच द्यावे. अशा पद्धतीने जर आपण चित्राचे रेखाटन केले तर आपला पेपर चांगल्या प्रकारे होऊ शकतो. पण यासाठी तुम्हाला सतत सरावाची गरज आहे. त्यामुळे अशा पद्धतीने टायमिंगनुसार जर तुम्ही पेपरचा सराव केला तर हा वस्तुचित्राचा पेपर तुम्हाला नक्कीच सोपा जाईल. परीक्षागृहातील अडचणी व त्यावर मात कशी करावी तर बघा, परीक्षेच्या वर्गात म्हणजेच परीक्षागृहात तीन चार तरी ट्यूबलाईट असतातच. शिवाय खिडकी दरवाजातूनही प्रकाश येतो. सर्व बाजूंनी वस्तुचित्रावर किंवा स्थिर चित्रावर प्रकाश पडत असल्यामुळे वस्तुचित्रातील अथवा स्थिर चित्रातील सर्व वस्तू थोड्या प्रमाणात सपाट दिसतात. अशावेळी एका बाजूने अधिक प्रकाश पडतो हे गृहीत धरून त्याप्रमाणे कल्पनेने कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रास्ट रंगकाम फिकी बाजू अधिक फिकी व गडद बाजू अधिक गडद दाखवून करावे. परीक्षेत भिंतीलगत वस्तुचित्राची किंवा स्थिर चित्राची मांडणी केलेली असते व समोर अर्धवर्तुळाकृती बाके मांडलेली असतात. अशावेळी जर तुमची बसायची जागा बैठक क्रमांकानुसार मागील बाकावर असेल व तेथून स्थिर चित्र नीट दिसत नसेल तर पर्यवेक्षकाला विनंती करून वस्तुचित्र किंवा स्थिर चित्र नीट दिसेल अशा ठिकाणी गैरहजर विद्यार्थ्याच्या जागेवर अथवा जमिनीवर बसून काम करायची परवानगी घ्यावी. प्रश्नपत्रिकेबाबत सर्वसामान्य सूचना. एलिमेंटरी ग्रेड परीक्षा, वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग.
पहिला पेपर, एकूण वेळ आहे अडीच तास. पेपरचा पहिला दिवस, वेळ सकाळी साडेदहा ते एकपर्यंत परीक्षेची वेळ असते. या प्रश्नपत्रिकेवर विशेष सूचना असतात. कोणतीही यांत्रिक साधने वापरू नयेत. लहान आकारातील चित्र विचारात घेतले जाणार नाही. रेखांकन लहान आकाराचे असू नये. आयतामधील वस्तुसमूहाचे संयोजन सुसंवादी आणि प्रमाणबद्ध असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वस्तूचे वैशिष्ट्यपूर्ण घाट व परस्परांशी संबंधित प्रमाणे तुमच्या चित्रनिर्मितीला सुयोग्य ठरतील अशी असावीत. वस्तूवरील छायाप्रकाश, पोत व रंग स्वतःला जाणवत असेल त्या प्रकारे दाखवून चित्राचे रंगकाम करा. परंतु हे करीत असताना सौंदर्यनिर्मिती हे तुमचे प्रमुख उद्दिष्ट असावे. आपल्या चित्रातील सौंदर्य अधिक वृद्धिंगत करण्यासाठी तुम्हास पुढीलपैकी कोणत्याही एका माध्यमाचा किंवा अनेक माध्यमांचा एकत्रितपणे तुमच्या आवश्यकतेनुसार उपयोग करता येईल. जलरंग, पारदर्शक आणि पारदर्शक आणि किंवा अपारदर्शक, क्रेयॉन, ऑइल आणि किंवा वॅक्स व रंगीत पेन्सिली. या पद्धतीने वस्तुचित्राविषयी आपण आज माहिती घेतली आहे.